बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
ओमराजे हे असे कार्यकर्ते आहेत की धडाडीचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी आमदारकीच्या वेळेस त्यांच्या बरं सहकार्य केलेलं आहे. कारखान्याच्या वेळेस त्यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे आम्हाला आणि कारखाना चांगल्या स्वरूपात चालवला होता. त्यांनी कारखान्याचा 200 कोटी 70 लाख काहीतरी कर्ज फेडलेलं आहे.
जनतेचा जरा काही विकास विकास करतील म्हणून द्यायचं निवडून. कामं हे तळ्याची ह्याची कामं केली की.
ओमराजे म्हणजे आमच्या निपाणी गावामध्ये त्याने जलस्वराज्याचे काम हे चांगल्या स्वरूपात केलेले आहे. गावातून लोकवाटा ग्रामपंचायत मार्फत कोणालाही भरू दिला नाही त्यांनी. वैयक्तिक त्यांच्या फंडातून त्यांनी लोकवाटा देऊन जलसंधारणचे काम चांगल्या प्रकारे केले.
राणादादा जर खासदार झाले तर केंद्रातले मोठे मोठे उद्योग आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यात येतील या दृष्टीने आणि युवकांसाठी रोजगार निर्माण करतील, जिल्ह्याचा विकास होईल. ज्यावेळेस जे राज्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी बरेच उद्योग आणले होते, त्यामुळे राणादादा चांगल्या उमेदवार आहेत, सक्षम.
शेतकऱ्याविषयी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि चांगल्या योजना त्यांनी राबविलेल्या आहेत. त्यांच्या कामाची चांगली छाप सगळेवर आहे.
राणादादांनी जे उस्मानाबादचा विकास केला आहे आणि कृष्णा खोऱ्याचं पण काम त्यांचं एकदम चांगलं केलेलं आहे त्यांनी आणि पद्मसिंह पाटलांनी सुद्धा एकदम पूर्ण ताकदीने राष्ट्रवादीचं काम केलं आहे. गेल्या 5 वर्षात आपल्या विद्यमान खासदारांनी कुठल्या गावाला पण एक भेट दिलेली नाही आणि गावातल्या लोकांना माहिती पण नाही की आपला रवींद्र गायकवाड खासदार आहे म्हणून. तर 5 वर्षात त्यांनी काहीच केलं नाही, मग इथून पुढे काय करणार आहेत? मग शिवसेनेच्या उमेदवाराला त्याच्यामुळे निवडून देण्याचा प्रश्नच येत नाही. आमचा विश्वास आहे की राणा पाटलांनी जर निवडून दिलं तर ते उस्मानाबादचं नाव काढतील.
मोदी सरकारनं असं सिस्टम राबविलेलं आहे की आमच्यासारख्या गोरगरीब जनतेच्या खात्यावर आजपर्यंत बँकेचा दरवाजा आम्हाला कधीच बघता आला नव्हता. तर मोदी सरकारनं असं त्याची तयारी केलेली आहे की आज आम्हाला बँकेतनं इतके पैसे भेटायला लागलेले आहेत की शेतातलं उत्पन्न कमी आणि अनुदानाच्या रूपात पैसा इतका येऊ लागलेला आहे की मर्यादेपेक्षा जास्त. ह्याच्यापेक्षा मी काय जास्त सांगू शकत नाही. त्याच्यामुळं आमच्यात तर असं चालू आहे की ओनली वन सेना.
काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व मित्रपक्ष या सर्वांच्या वतीने आज आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आपल्या उस्मानाबाद जिल्ह्याचे भाग्यविधाता राणाजगजितसिंह पाटील हे उभारलेले आहेत. तर त्यांना निवडून देण्यासाठी आज आम्ही सर्व करंज कल्लावासी एकत्र आलेलो आहोत. कारण त्यांना निवडून देण्यासाठी आज आमच्या गावासाठी राणाजगजितसिंह पाटील असेल किंवा तालुक्यासाठी असेल किंवा उस्मानाबाद जिल्ह्यासाठी त्यांचं कार्य असं अमूल्य आहे. चौकस बुद्धी, संयमी नेतृत्व, कुणावर टीका न करणे, विकासासाठी त्यांचं प्रत्येक क्षेत्रामध्ये काम आहे. आज आमच्या गावामध्ये 70 लाख रुपयाची राणाजगजितसिंह पाटील यांनी शाळा दिली. रेशीम शेतीसाठी राणादादांचं वैयक्तिक लक्ष आहे. पीक विम्यासाठी राणादादा झटत आहेत. आज अर्चनाताई पाटील उस्मानाबाद जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष असताना त्यांनी आज बचत गटाच्या माध्यमातून एवढं मोठं काम आज आपल्या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. आरोग्य असेल, आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये अर्चनाताई पाटीलचं जिल्हा परिषद पासून आल्यापासून काम आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये राणादादांचं असं अमूल्य असं काम आहे. आज आमच्या गावामध्ये 25 ते 30 पेशंट मुंबई, नेरूळ या ठिकाणी उपचार घेत आहेत. 2-2, 3-3 लाख रुपयाचे मोफत ऑपरेशन आज राणादादांच्या ट्रस्टच्या, तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून आज होत आहेत. त्याच्यामुळे राणादादांचं आज आमच्या गावातील 5 ते 10 मुलींच्या लग्नासाठी राणादादांनी कॉट, भांड्याचा सेट असेल, दिवाण असेल, अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आज त्यांनी आमच्या गावामध्ये मदत केलेली आहे. भरपूर प्रमाणामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आज आमच्या गावाचा कायापालट करण्यासाठी राणादादांनी खूप मोलाचं काम असं आज केलेलं आहे. कळंब तालुक्यासाठी सुद्धा राणादादांनी ज्यावेळेस दुष्काळ परिस्थिती होती, दुष्काळ परिस्थितीमध्ये सुद्धा राणादादांनी गरीब मुलांच्या शिक्षणासाठी आज खर्चासाठी त्यांनी स्वतः वैयक्तिक 5-5 हजार रुपये अशी मदत केलेली आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये हॉर्टिकल्चर असेल, सेरिकल्चर असेल किंवा अशा दुष्काळी परिस्थितीमध्ये सुद्धा राणादादांचं आज चांगल्या पद्धतीने काम उस्मानाबाद जिल्ह्यासाठी आहे. त्याच्यामुळे आज आम्ही करंज कालवाशी राणादादांना बहुमताने निवडून देण्यासाठी 100% प्रयत्न करणार आहेत आणि राणादादा 101% खासदार होणार आहेत याची आम्हाला खात्री वाटते.
राष्ट्रवादी काँग्रेसनं कारखाना बर्बाद केलेला आहे आणि त्याच्यावर फार मोठं कर्ज करून ठेवलं होतं. की कर्ज फेडण्यामध्येच ओमराजे परेशान झाले आणि ओमराजेंनी तरीसुद्धा तो कारखाना कसा आपण चालू केला आणि ओमराजे ह्या उस्मानाबाद जिल्ह्यासाठी चांगलं नेतृत्व करणार आहे, त्यासाठी त्यांना निवडून द्यायचं. आणि मोदी साहेबांना पुन्हा जर आपला पंतप्रधान करायचा असेल तर इथला उस्मानाबाद जिल्ह्याचा खासदार सेना बीजेपीचा निवडून द्यावा लागते, द्यायचा आहे. आणि देशाला बीजेपी शिवाय पर्याय नाही, बीजेपी किंवा आणि नरेंद्र मोदी शिवाय पर्याय नाही. नरेंद्र मोदीचं कार्य एकदम चांगलं आहे. 40 वर्षामध्ये जे कार्य राष्ट्रवादी काँग्रेसने केलं नाही ते कार्य 5 वर्षामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी केलेलं आहे.
माननीय राणाजगजितसिंह पाटील साहेब हे लोकसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस व आघाडीचे उमेदवार म्हणून उभे आहेत. मी राष्ट्रवादीचा 15 वर्षापासूनचा जिवंत आणि ज्वलंत कार्यकर्ता म्हणून माझं राणादादाविषयी असं मत आहे की मी ज्यावेळेसपासून राणादादा राजकारणामध्ये बघतो त्यांचं संयमी आणि मितभाषी बोलणं आणि प्रत्येक गोरगरिबाच्या प्रत्येकाच्या शिक्षणामध्ये शेतीविषयी प्रत्येक गोष्टीमध्ये खोलवर जाऊन आपलं त्यांचा अभ्यास करणं आणि त्या अभ्यासातून त्या घटकापर्यंत कसं पोहोचता येईल, त्याच्यासाठी काय करता येईल, यासाठीची तळमळ ही बघून मी त्यांच्यासाठी आज म्हणजे दादांना निवडून आणण्यासाठी धडपडत आहे. माझ्याकडं आज डिकसळ गटामध्ये लोटापूर गणाची जबाबदारी आहे. मी म्हणजे जवळपास 6 गावामध्ये त्यांच्यासाठी जीव ओतून काम करत आहे. फक्त त्या कशासाठी तर राणादादांसाठी. मी बघतो राणादादांनी मंत्री असताना आपल्या म्हणजे आपल्या उस्मानाबादमध्ये विविध योजना, विविध इंडस्ट्रीज आणण्याचा प्रयत्न केला. शेवटी इंडस्ट्री आणण्यासाठी प्रयत्न करणं, वातावरण तयार करणं, तो सेटबॅक तयार करणं ह्या गोष्टीसुद्धा सोप्या नाहीत. परंतु त्यातून निष्पन्न काय होतं हा विषय वेगळा. परंतु प्रत्येक तळागाळातल्या प्रत्येक माणसाविषयी चांगली तळमळ, त्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाचा विकास व्हावा यासाठीची तळमळ आणि त्या माणसाशी संपर्कात राहावं ही तळमळ ह्या म्हणजे नेत्यांच्या अंगी आहे.